श्रोते हो, आयुष्य घडतं ते केवळ पुस्तके वाचून नाही, तर संतांच्या विचाराच्या संगतीत राहून. साहित्याच्या सहवासात न्हाल्यावर आत्मा शुद्ध होतो. नमस्कार, मी रागिनी चेडे रंग अंतरंगातले या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. आज आपण ऐकणार आणि जाणून घेणार आहोत असा लेख जिथे संगतीचा अर्थ केवळ मैत्री नाही, तर आत्मिक उन्नती आहे. संगत एक संस्कार हा केवळ एका लेखाचा शीर्षक नाही, तो आहे एका जीवनदृष्टीचा मंत्र. यशवंत पाटणे यांनी लिहिलेला हा लेख आपल्याला दाखवतो की संतांची संगत ही केवळ भक्ती नव्हे, ती विचारांची क्रांती आहे आणि चांगलं साहित्य हे आपलं अंतरंग उजळवणारं दीपस्तंभ आहे. चला तर मग त्या पवित्र संगतीच्या अनुभवासाठी स्वतःला सिद्ध करूया. आपल्या मनातल्या गोंधळाला शांत करत एका नव्या प्रकाशात प्रवेश करूया. संगत एक संस्कार. चंद्र तिथे चंद्रिका, शंभू तिथे अंबिका, संत तिथे विवेका असणे कीजे, असे संत ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे. संतत्वाच्या ठिकाणीच विवेकबुद्धी असते. संतांचे साहित्य आपणास विकारातून विवेकाकडे, प्रचंड वैतागातून नीरव मानसिक शांतीकडे जाण्यास प्रवृत्त करते. हा संत संगतीचा परिणाम आहे. संगतीचा एक विलक्षण संस्कार आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतो. संगत ही माणसाच्या जीवनाला कलाटणी देणारी बाब आहे. मोह हा आज आहे आणि काल नव्हता असे नाही, पण आज मोहाला बळी पडणाऱ्यांची संख्या वाढताना दिसते आहे. त्याचे कारण आपण संत साहित्याच्या संगतीपासून दूर होत चाललो आहोत आणि चटपटीत गोष्टीत अधिक फसत चाललो आहोत. Show me your company, I tell you your future. मला आपली संगत दाखवा, मी आपल्याला आपले भविष्य सांगतो. हे विधान मोठे अर्थगर्भ आहे. माणूस बालपणात अधिक अनुकरणशील असतो. त्या वयात चांगल्या वाईटाची पुरेशी समज आलेली नसते, पण प्रौढपणात समज येऊनही आपल्याला चांगल्या वाईटातला फरक कळला नाही तर तो दोष केवळ आपल्या स्वतःचा असतो. एखाद्या व्यसनाच्या संगतीतून उभ्या आयुष्याची माती करून घेतलेली, तसेच संत सज्जनाच्या संगतीत उभ्या आयुष्याचे सोने झाल्याची अनेक उदाहरणे आपण पाहतो. या उदाहरणातून एकच बोध होतो, संगतीमुळे जे इतरांचे घडते ते आपल्या बाबतीतही घडू शकते. यासाठी आयुष्यात सावधपण आणि शहाणपण गरजेचे असते.
स्वतःचा हेका चालवून माणसाने चुकीच्या गोष्टींचे समर्थन करू नये. एका गृहस्थाने आपल्या मित्राला विचारले, तुला संतांच्या आणि ग्रंथांच्या संगतीत काय लाभ होतो? मित्राने एका शब्दात उत्तर दिले, आनंद. पण या गृहस्थाने पुढे अजब तर्कशास्त्र लढवले, ज्याला हेका चालवून चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणे म्हणतात. हा गृहस्थ म्हणाला, मित्रा, तुला ग्रंथांच्या संगतीत आनंद मिळतो, तर मला मद्याच्या संगतीत आनंद मिळतो. तुझा आनंद वाचनाचा, तर माझा प्राशनाचा. एकूण तुलाही आनंद आणि मलाही आनंद. आपण दोघेही आनंदी यात्रीच. मित्राने या गृहस्थाला समर्पक उत्तर दिले, हे भल्या गृहस्था, मला संतांच्या ग्रंथांच्या संगतीत जो आनंद मिळतो त्यात आत्मिक समाधान आहे, शिवाय त्याला समाजमान्यता आहे. तुला जो आनंद मिळतो त्यात आत्मनाश आहे, त्याला कुटुंबाचीही मान्यता नाही. माझा आनंद चिरंतन आहे, त्यात पौर्णिमेच्या चांदण्याची शीतलता आहे. तुला व्यसनापासून मिळणारा आनंद क्षणभंगूर आहे, त्यात अमावस्येच्या रात्रीची भीषणता आहे. माझ्या आनंदातून आनंदच जन्माला येतो आणि तुझ्या आनंदातून उद्याचा विध्वंसही घडू शकतो. आनंद एकच, पण त्याचीही वेगवेगळी परिणामे आहेत. आपले जीवनविषयक तत्त्वज्ञान चुकीचे असेल, जीवनमूल्ये सदोष असतील, आपल्या सवयी संगत अयोग्य असेल तर माणूस स्वतःहून पदरी दुःख घेतो आणि नैसर्गिक आनंदाला मुकतो. यासाठीच शुभसंगतीचे, शुभसंस्काराचे महत्त्व मोठे आहे. एखादी व्यक्ती वाईट ऐकेल, वाईट विचार करेल तर त्याचे मनही वाईट संस्कारांनी भरून जाते. या उलट ती व्यक्ती चांगली ऐकेल, चांगला विचार करेल तर त्याचे मन सुसंस्काराने इतके सामर्थ्य संपन्न होते की एखाद्या विचित्र मोहाला तो व्यक्ती सहजपणे दूर सारू शकतो. विवेकानंदांच्या मते सतत सद्विचारांचे चिंतन करीत गेल्यामुळे शुभ संस्कार मनाच्या पृष्ठभागावर सदा विवरण करीत राहतात. त्यामुळे सत्कार्य करण्याची प्रवृत्ती प्रबळ होते आणि याचे फळ म्हणजे आपण समस्त इंद्रियांवर जय मिळवण्यास समर्थ होतो. त्यातून आपले चारित्र्य कायमचे सुप्रतिष्ठित होऊन जाते. एकूणच संगतीच्या संस्कारातून आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. संत संगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, असे म्हणतात ते याचसाठी. संगत हे असे जीवन संगीत आहे जे जीवनाला सुरेख तालही देऊ शकते आणि सुरेख जीवनाला तोलही बिघडू शकते. यासाठी जीवनालाच सुंदरता प्राप्त होण्यासाठी उत्तम ग्रंथ, संत सज्जनांची संगत हाच सुंदर उपाय आहे.
मित्रांनो, आयुष्याचं खरं रूप कशात आहे माहीत आहे का? ते आहे आपण कोणाच्या सहवासात आहोत, कोणते विचार आपल्या मनात रुजतात आणि आपण कोणत्या संस्काराच्या संगतीत वाढतो. संतांची संगत आणि साहित्याचा सहवास हे फक्त विचार नव्हेत, ते जीवनाचा प्रकाश आहेत. या संगतीतूनच आपलं मन घडतं, आचरण शुद्ध होते आणि आयुष्य सुंदर होतं. आजचा लेख संगत एक संस्कार आपल्याला हेच शिकवतो की संगती ही केवळ सवय नाही, ती एक दिशा आहे. तर मित्रांनो, आजपासून आपण ठरवूया, आपण अशाच संगतीत राहू जिथे विचार शुद्ध असतील आणि जिथे माणूसपण फुलत जाईल. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच विचारांना साथ देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच एका नव्या विचारासह. धन्यवाद.